भाजपा प्रणित महायुतीने महिलांना लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या अगोदर सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले, परंतु ऐन दिवाळीत जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढवून सर्वसामान्यांच्या खिशाला महागाईची कात्री लागली. आपलेच पैसे आपल्याला देण्याचा प्रयत्न म्हणजे सरळ सरळ लोकांची फसवणूक केली. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता महायुतीला आलेल्या सत्तेची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार नाही, अशी घणघणीत टीका जयश्री पाटील यांनी केली. सांगली विधानसभा क्षेत्राच्या अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा माधवनगर येथे झालेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान कॉर्नर सभा झाली. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी हर्षवर्धन पाटील, गीतांजली पाटील, शशिकांत आवटी यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी गोसावी गल्ली, रविवार पेठ, पाण्याची टाकी, कॉटन मिल चाळ, अवचित नगर, चांदणी चौक, अहिल्यानगर यासह आदी ठिकाणी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील म्हणाला, भाजपा सरकारच्या मुख्य 12 योजना आहेत, त्या तळागाळातल्या महिलांच्यापर्यंत पोहोचत नाही. या योजना ठेकेदारांच्या भल्यासाठी आहेत. ठेकेदारांचं भलं करण्याचं काम भाजप सरकारने केलं. मोदी सरकारने जनतेला 15 लाख रुपयांचं आमिष दाखवलं आणि राज्य सरकारने 1500 दिले. यामुळे महायुती सरकारकडून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्रातले मोठे प्रकल्प गुजरातला पळवले जातात. महागाई, बेरोजगारी, कररूपी पैशांची चोरी, सर्वसामान्य जनतेवर घरपट्टीपासून जीवनावश्यक वस्तूंवर लादलेलं कराचा बोजा, श्रीमंतांना सूट पण गरिबांची लूट असा कारभार सध्या राज्यात सुरू आहे. लोकांची फसवणूक करणारं हे सरकार आहे. याविरोधात विधानसभेत आवाज उठवण्याची ग्वाही दिली. तसेच सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचं मतही जयश्री पाटील यांनी व्यक्त केलं. माधवनगरमधील पिण्याचा पाण्याचा प्रश्न, झोपडपट्टीवासियांचं स्थलांतर करण्याची ग्वाही दिली. यावेळी सरपंच अंजू थोरो, पंचायत समिती उपसभापती उदय पाटील, माजी उपसरपंच माणिक पाटील, अमर पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर शिंदे, दत्ता शिंदे, संजय गोसावी, अनिल गोसावी, प्रताप विचारे, स्वप्नील जमदाडे, किरण पवार, बबन आवळे, नितीन पाटील, बाळासाहेब मगदूम, दीपक कांबळे, अण्णा बेले, मोहन कांबळे, रवी बेले, मोहन पाटील, मनोज पाटील, तेजस पाटील, गणेश देशमुख, निजाम पठाण, रेखा शिंदे, सुनीता जाधव, जितेंद्र मासाळे, प्रकाश माळी, जयवंत सटाले, दिलीप खाडे, ॲडव्होकेट फारुख मुजावर यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यामुळं इलेक्शन होऊन जाईल, पण समस्या या सुटल्या पाहिजेत. त्या समस्या सोडवण्यासाठी आपणाला वहिनींना या ठिकाणी मतदान करायचं आहे. आणि त्यांचं चिन्ह आहे काय? जिरा.
काय चिन्ह आहे? हिरा. काय चिन्ह आहे एकदा सर्वांनी सांगा. हिरा. 8 नंबरचं चिन्ह. 8 मशी स्वाभिमान अस्तित्वाचं तुम्हाला जे मत दिलेलं आहे, मताचा अधिकार दिलेला आहे, त्याचा योग्य उपयोग तुम्ही या ठिकाणी करावं आणि हिराच्या समोरचं बटन दाबून वहिनींना सर्वसामान्यांचा महिलांचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवूया, एवढेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो. जय
बैठकीनिमित्त उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधू, तुम्हाला आता आता बरेचसे जे आहेत, त्या ताईंनी पण सांगितलं की ते पिशव्या शिवून शिवून सगळ्यांचं त्रास होतोय इथे बायकांना. तर तुम्हाला माहिती की माधवनगरमध्ये बऱ्याचशा म्हणजे आपल्याकडे अनेक अशा योजना आहेत किंवा प्रशिक्षण आपल्याला देता येतं, त्याच्यातनं आपल्याला अनेक गोष्टी शिकता येतील. आणि कुठलीही गोष्ट करायची तर माणसाला कष्ट आणि पाठपुरावा करण्याची तयारी असली तर सगळ्या गोष्टी, तर अशी सगळ्या कुठलीही गोष्ट असू दे माणसाच्या जीवनात, तर त्याच्यासाठी आपल्याला पूर्वतयारी सगळं करायला लागते.